एक नंबर आनंदाची गोष्ट आहे शेतकऱ्यांनो, अच्छे दिन आले आहे. आता तो दिवस दूर नाही, आपल्या शेतीला आता चांगले दिवस येणार. आता आपण मालामाल होणार. म्हणजे मेहनत दहा टक्के आणि उत्पन्न हजार टक्के. हा, जास्त मेहनत करायचं कामच नाही, निसर्गावर अवलंबून राहायचं काम नाही. N P K, urea, sulphate, potash, शेणखत, तसंच कीटकनाशक असेल, तणनाशक असेल, मायक्रोन्युट्रिएंट, फेरोमोन ट्रॅप सगळं बंद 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 करा. बिलकुल कमी कष्ट, कमी मेहनत, कमी खर्च, रात्रभर जागणं नको, एवढं सगळं सोपं झालं की बस. आणि आता आपले मग याच्यामुळं पैसे वाचतील आणि आता एवढं सगळं आपलं उत्पन्न वाढल्यामुळं आपल्याला कर्ज काढायची पण गरज पडणार नाही. हा, कर्जमुक्त झाल्यावर आपल्या आत्महत्या पण थांबतील शेतकऱ्यांच्या, आहे की नाही? आहे की नाही? एकदम भारी. कारण शेतकऱ्यांनो आता भरघोस उत्पन्नासाठी कांचन ब्रँडचं नवीन अशी लागवड प्रणाली आलेली आहे. कांचन ब्रँड चीन, जपान, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, इस्रायल सगळे लोक आता हेच करताय, हाच ब्रँड वापरत आहे, हीच टेक्नॉलॉजी वापरत आहे. तुम्हाला माहीत होतं का? झाले की नाही कन्फ्यूज? घाई करू नका, सांगतो, सगळं सांगतो. पण त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपलं चॅनल पहिले सबस्क्राईब करून ठेवा आणि एक लाईक पण करा. तर आपल्या गडकरी साहेबांच्या इन्स्पिरेशनमुळं एका शेतकऱ्यांनी हा नवीन शोध लावलेला आहे. नुसताच शोध नाही लावला तर ह्याला डायरेक्ट आपल्या देशात आता अंमलबजावणी पण करण्यात येणार आहे. सत्यनारायणाच्या पोथ्यासारखं हे सुद्धा घराघरापर्यंत पोहोचणार असं मला वाटत आहे. शोधकर्त्या त्या सायंटिस्टला प्रयोगशील कृतिशील शेतकरी हा पुरस्कार देऊन सन्मानित सुद्धा करण्यात आलेला आहे. हा विशेष म्हणजे हा शेतकरी दुसरं तिसरं कोणी नसून आपल्या गडकरी साहेबांची त्यांची पत्नीच आहे. तर तिने ह्या वर्षीचा स्वर्गवासी वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीनिमित्त जो पुरस्कार देण्यात येतो त्या जयंतीनिमित्त देण्यात येणाऱ्या कृतिशील पुरस्कार ह्या वर्षी माननीय कांचनताई Nitin gadkari यांना देण्यात आलेला आहे. आणि त्या पुरस्कार वितरण प्रसंगी त्यांनी बोलताना या नवीन टेक्नॉलॉजीची घोषणा केली आहे. तर घोषणेतील टेक्नॉलॉजी अशी आहे की श्री सुक्तातील काही मंत्र तुम्ही शेती करत असताना पेरणी झाली किंवा पेरणीच्या आधी, पेरणीच्या नंतर पिकांसमोर उभं राहून जर ती तुम्ही म्हटली तर पिकांची वाढ ही उत्तम होते आणि पिकांचं उत्पादन सुद्धा वाढते. आता मी सांगण्यापेक्षा मी तुम्हाला दाखवतो काय म्हणल्या त्यांनी, तुम्ही स्वतःच ऐकून घ्या.
की जेव्हा आपण नांगरणी करतो त्यावेळेला, बीज रोवतो त्यावेळेला, ज्या वेळेला छोटंसं दोन पानाचं झाड येतं त्यावेळेला, जेव्हा फुलं येतात त्यावेळेला, फळं धरतात त्यावेळेला आणि ज्या दिवशी आपण ते पीक बाजारात नेतो त्यावेळेला जर स्त्री सूक्त म्हटलं तर त्याचं उत्पन्न चांगलं होतं. आणि हा प्रयोग मी माझ्या शेतीमध्ये केलेला आहे की त्यावेळेला जर शेतामध्ये बसून स्त्री सूक्त म्हणायचं तर त्यावेळेला खरोखर माझं सोयाबीन खूप चांगल्या भावाने चांगल्या रीतीने विकलं गेलं आहे. म्हणजे याला जर अध्यात्मतेची जर त्याला जर जोड लावली, हे सगळं प्रूव्हन आहे. तसे नवीन नवीन शेतीमध्ये आपण प्रयोग केले पाहिजे.
अर्थातच तो मंत्र त्यांनी म्हणून नाही दाखवला, पण त्यांच्या म्हणण्यानुसार ते तिकडं तिकडचे म्हणजे ते विदर्भातले आदर्श शेतकरी असून ते ह्या श्री सुक्त मंत्र टेक्नॉलॉजीचा वापर करून भरघोस उत्पन्न घेतात. जसं की त्यांनी मागच्या वर्षी वजनाला भरणारा असा कांदा पिकवला होता. म्हणजे आपण पिकवतो ते कांदे किलोमध्ये आठ दहा येतात आणि ह्यांची कमाल बघा, यांनी एक किलोचा एक कांदा, म्हणजे एक कांदा दिला एक किलो असं. म्हणून ह्या शेतकरी ताईंना हा पुरस्कार आपल्या वतीने देण्यात आला. त्यांच्या ह्या कांद्याच्या यशाचं गणित श्री सुक्त मंत्रामध्ये दडलंय असं सांगण्याचा त्यांचा हेतू होता असं वाटते मला. मायच्यान सांगतो, एकदा का हा मंत्र आपल्यासाठी आला ना की आपण नांगर, वखर, रुमणे, डवरे, चुपणे सगळं जाळून टाकणार, इळे कुऱ्हाडी जाळून टाकणार, ट्रॅक्टर जाळून टाकणार, मोटारी, स्टार्टर, स्प्रिंकलर, फवारणी पंप चक फुकून टाकणार, ढोरं जनावरं सगळे माळावर नेऊन सोडणार. चायला हा नकोच ताप. गडकरी ताई, आम्हाला हे मंत्र शिकवा बा, आम्हाला याची लय गरज आहे. या विज्ञान युगातला हा चमत्कार होय. म्हणजे तुम्ही जे बोलले ते एकदम डोळ्यात अंजन घालणारं सत्य आहे. इकडे लोक उगाच बेजार व्हायलेत, रात्रंदिवस मरमर करायले तर पाणी दे, फवारण्या कर, पाळ्या हान, ह्या गांडी तोंडावर चमचाभर मांस राहील नाही, निस्ती परेशानी. हा वरून कर्ज, यंत्रानं किती बी केलं तरी काय साधून नाही राहिलं. आता तुमच्या मंत्रानं करू शेती, आता यंत्राने नाही, आता मंत्राने शेती करू. म्हणजे ताई आता बी बियाणं नाही घेतलं तरी चालन का? म्हणजे ओम सोयाबीनाय नमः म्हणले की सोयाबीन निघणार, ओम केळीय नमः म्हणले की केळी निघणार, ओम कापूसाय नमः म्हणले की दन दन कापूस निघणार, असं चालन का ताई? खत टाकायचं कामच नाही. ओम खताय नमः म्हणलं की खत टाकायचं कामच नाही. ओम शेण खताय नमः म्हणलं की नुसत्या लेंड्याचं खतच खत, रानो माळ. पीक काढणीच्या टायमाला ओम सोयाबीनाय बारा पोते सोयाबीन म्हणलं की बारा पोते आवरेज, बस. दुसरं काय करायचं नसता तितकंही करायचं काम नाही हो. ओम सोयाबीनाय इकून घरात पोतेभर पैसा आहे नमा म्हणलं की रेडी सगळं, डायरेक्ट पैसेच येतील मॅडम. काला बेजार होतील शेतकरी. लिंबाखाली बसून मंत्रच मारायचं काम आहे की नाही? आणि ते मंत्र आम्हाला जर शिकवायचं नसल, या शूद्र शेतकऱ्यांना सांगायचं जर ते मंत्र नसल तर एक काम करतो आम्ही, पुरे शेतकरी पुरे वावर भटायला देऊन टाकतो. मारत राहा धुऱ्यावर बसून मंत्र बेसुमार. गलती गलती झाली आमची. धर्म धर्म म्हणून कमळीच्या मागे लागलो. सगळ्या क्लास वनच्या पोस्ट तुमच्या, पुरस्कार बी तुम्हालाच, आणि चुत्या बनवा गंडवा आम्हाला, गाढवा आहोत ना आम्ही. माहित आहे का शेतकऱ्यांचे काय हाल लावलेत तुमच्या सोयऱ्याच्या सरकारनी? हे बघ, कालची बातमी आहे.
सत्तर वर्षाची बुडाबुडीची जोडी, पोटासाठी पोरग पुण्यात कामाला आहे, कर्जात बैलजोडी गेली, म्हातारानं बैलाच्या जागी स्वतःला झुंपला. अ? बुडी आऊत दाबतय, ऐका लाजा जरा,
तुम्हाला शेती किती आहे?
पाच एकर कोरड व्हायचं.
अं, एवढं या वयात तुम्ही एवढं का बेजार होतात?
भागावं लागेल की, खर्च भागावं लागेल की, कशाने खर्च करावं, कुठला पैसा यायचा आहे का आम्हाला?
अं, शेतीतून उत्पन्न होत असेल की?
उत्पन्न किती होतंय ते त्यालाच पूर्ण झालंय. रोजगारी भलताच हे वाढला, रोजगार वाढला, बी खात वाढलं. आमचं गळे इतकं पोतं चार हजारात चाललंय आणि तीन हजार रुपयाला बॅग मिळाली आहे एक सोयाबीनची. खाताचं पोतं बाराशे रुपयाला मिळते. मग काय उरायला शिल्लक मागं? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय, म्हणून स्वतः बेजार होता.
बरं, तुम्हाला का- काही कर्ज किती आहे?
कर्ज काय आणली म्हण तेवढं आहे चाळीस हजार, ते बी माफ होत नाही, काय नाही. वर्षा याच भरताव, मुद्दल भरताव आणि उचलताव आणि तेच खाताव.
शेतीवरच अवलंबून आहात का तुम्ही?
हो, दुसरं काहीच नाही. काय पाणी नाही, काय नाही शेतात,
बरं, कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या का?
काहीच मिळालं नाही, कुठलीच नाही.
शासनाची कुठली मदत? हे वय आराम करण्याचं आहे, पण एवढं बेजार व्हायला हो तुम्ही.
काय करावं आता, भागना झाल्यावर कसं करावं कसं?
मुलगा एक आहे पुण्याला, काय बी काम करते. सून लेकरं माझ्यापाशी राहतात, सून लेकरं. आणि आम्ही का असं काय काय करून खाता.
ह्याच्यावर उपजीविका भागते का तुमची सगळी?
भाग नाही बघ तर तसंच खाता, तसंच करता. आता करणं भाग आहे की.
बरं, तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून अं, हे करता?
आठ वर्ष झालं, आठ नऊ वर्ष झालं, मग कळीन झालं.
हं.
ऐका लाजा जरा. आणि हे बाई अठ्ठावीस वर्षापासून मंत्र मारून शेती करते म्हणताय. मंत्राच्या नादी लागून हाय ते बी काय लावा आम्हाला, नसता दान पुण्य करायला लावा. सरकारी धोरणांमुळं आराम करण्याच्या वयात ही दशा होत आहे शेतकऱ्यांची. सोयाबीनची पंचवीस किलोची बॅग तीन हजार रुपयाला, खताचं पोतं तेराशे रुपयाला आणि सोयाबीनला भाव चार हजार रुपये. सगळ्या योजना कागदावर उरल्या आहे, फक्त नुसत्या जाहिराती करणारं लबाड सावनीचं सरकार आहे. एक करोड रुपये भेटले तर तुम्ही काय कराल असा प्रश्न विचारला तर विद्यार्थिनी लिहिते की वही घेणार, पेन घेणार, बापाला कपडे आणि आईला चप्पल घेणार. लेकरांची शाळेची फी भरायला पैका नाही म्हणून बाप चिठ्ठी लिहून लिंबाला लटकतो. कोण आहे जबाबदार? चार दोन लोक विरोध करायला, न्याय मागायला रस्त्यावर आले तर त्यांना पोलीस लावून झोडपे देता, जातीवादी म्हणता, खलिस्तानी म्हणता. अरे दलिंदरांनो, स्वतःच्या मंत्र्याच्या बायकोला पुरस्कार देताना जराशी लाज पीज वाटत नाही का? स्वतः विदेशातलं बियाणं लावून कांदे पिकवणाऱ्या ह्या ताई महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना श्री सुक्तातले मंत्र वाचून उत्पन्न वाढवायचे उपदेश देत आहे. आता तुम्हीच ठरवा मायबाप शेतकऱ्यांनो, नसता यांचं जर लईच गोड वाटत असेल ना तर धुऱ्यावर बसून मोदी फट स्वाहा मोदी फट स्वाहा रोज एकशे एकवीस वेळा चाल द्या. त्रिशूल सोबत ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आपल्या सगळ्या मायबाप धर्मांध शेतकऱ्यांना पाठवा. आपले प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन सुद्धा दाबा. भेटू, धन्यवाद.